माणसं या मालिकेच्या 18 एप्रिलच्या होणाऱ्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुधाकर आणि निरूपा हे एका कार्यक्रमाला गेलेले असते. तेव्हा आता निरूपाच्या हातामध्ये एक ग्लास असतो आणि तो काचेचा ग्लास आता निरूपाच्या हातामधून खाली सुटतो. तेव्हा तिथे आता सुधाकर आता तो ग्लास उचलण्यासाठी जातो. तेव्हा तिथे एक बाई आता समोर येते आणि म्हणते की तुम्ही नका तो उचलू तो ग्लास, आमच्याकडे मोलकरीण आहे आणि ती ग्लास ती उचलणार. तेव्हा आता मीरा तिथे येते आणि मीरा आता तो ग्लास उचलते. तेव्हा आता मीरा ती ग्लास जेव्हा उचलत असते तेव्हा आता सुधाकर आणि मीरा हे एकमेकांकडे बघतात. तेव्हा आता सुधाकरला आता मीराला असं मोलकरीणसारखं बघून त्याला खूपच वाईट वाटते. तेव्हा आता सुधाकर आता घरी आल्याच्यानंतर तो आता सत्यासोबत बोलतो आणि सत्याला तो आपल्या रूममध्ये घेऊन बोलतो आणि म्हणतो की आज मी कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा मीरा तिथे ती मुलगी मला दिसली आणि ती मोलकरीणच्या अवस्थेमध्ये होती. तेव्हा मला तिला बघून खूपच वाईट वाटलं आणि मला असं वाटते की त्या मीराला तू आता लवकरात लवकर लग्न करून आपल्या घरची सून म्हणून तू इथे आणावं. तेव्हा आता हे बघून आता सत्या एकसारखा तो सुधाकरकडे बघतच असतो. आता सुधाकरने आता सत्याकडून वचन घेतलेलं असते की त्यांनी आता मीराला आपल्या घरची सून म्हणून इथे आणावं. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय घडणार? आता सत्या आणि मीरा हे दोघं एकमेकांसोबत लग्न करणार का आणि सत्या आपली बायको बनवून तो आपल्या घरी तिला घेऊन येणार का, हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा साधी माणसं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.